नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नवरात्र स्पेशल बघा रताळ्याचा मऊ लुसलुशीत शीरा. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा तुम्हाला इथे नवरात्र स्पेशल रताळ्याचा शीरा दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी 300 ग्रॅम रताळी घेतलेली आहेत. ही रताळी मी 15 ते 20 मिनटं चांगली पाण्यामध्ये भिजत घातलेली, कारण त्याला ना माती चिकटलेली असते, त्यामुळे आपण पाण्यात भिजत घालायची अगोदर आणि नंतर मग मी ती रगडून चांगली धुवून घेतलेली आहेत. आणि रताळी आपल्याला बघा अशी चांगली अशी जाड निवडायची आहेत, म्हणजे त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये ना बारीक जर रताळी निवडली आपण घेतली तर त्याच्यामध्ये आहेत ना जास्त असे धागे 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 होतात. हे कसं व्यवस्थित असं याचा गर पडतो व्यवस्थित. हे बाकीचं तुम्हाला साहित्य दाखवते. इथे बघा ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि इथे बघा मी बदाम घेतलेत, त्याचे तुकडे करून घेतलेत. साखर घेतली मी पाववाटी, कारण रताळी कशी गोड असतात त्यामुळे मी इथे पाववाटी साखर घेतलेली आहे. दूध घेतले मी इथे 1 वाटी आणि इथे बघा लागेल तसं तूप घेणार आहे, म्हणजे 3 ते 4 चमचे मला तूप लागणार आहे, ते मी तुम्हाला दाखवणार नंतर किती लागेल तूप ते. सर्वात प्रथम आता कुकरच्या डब्यामध्ये आपण ही रताळी उकडून घ्यायची आहेत. मी इथे पाणी न घालता कुकरच्या डब्यामध्ये उकडून घेणार आहे, कारण काय माहिती आहे आपण याच्यामध्ये ना जास्त असे जीवनसत्व असतात या रताळ्यामध्ये, आणि जर पाणी आपण टाकलं अगोदरच ह्याच्यामध्ये तर पाण्यामुळे ती सर्व जीवनसत्व नष्ट होणार आहे. त्यामुळे मी असंच उकडून घेणार आहे. पण ते कसं घेणार हे बघा दाखवते तुम्हाला मी. इथे बघा कुकर घेतलाय. आता कुकरामध्ये पाणी टाकलंय मी आतमध्ये. आता हे भांडं मी असंच ठेवणार आहे, वरती असं झाकण लावणार आहे. पाणी न घालता मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. गॅस ऑन केलेला आहे. आता आपल्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. हे पहा कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी जरा थोडासा कुकर थंड झाला ना की मी काढून घेते. हे पहा कुकर थंड झालाय थोडा, आता काढून बघते मी. आता आपण शिजलेत का बघूया. हे बघा छान शिजलेत, कारण काय माहिती आहे 80 ते 90% आपल्याला शिजायला पाहिजे, कारण जास्त पण शिजले ना मग तो एकदम शिरा आपला एकदम लपलपीत होईल, असं पाणी पाणी सुटेल त्याला. म्हणून मला एवढंच शिजवायचं होतं, म्हणून पाणी पण घातलं नव्हतं त्यामध्ये. आता आपण त्याची बघा थोडं थंड झाल्यानंतर अशी साल काढून घ्यायची आहे. त्याला ना साली अशा चिकटलेले असतात, त्यामुळे अशी अलगद साल आहे ना काढून घ्यायची आपण, एकदम चिकटलेली असते साल आहे बघा. थंड झाल्याशिवाय साल काढू नका, कारण जास्त गरम असलं तर हाताला चटका लागेल.
हे पहा, तिन्हीच्या तिन्ही रताळी आपली सोलून झालेली आहेत व्यवस्थित. आता बघा मी ना किसून घेते आता हे. हे बघा एवढी किती 80-90% शिजली ना की चांगली किस्ता पण येतात. हे बघा चांगली किसून घेते मी. हे पहा अशा पद्धतीमध्ये आपण सर्व रताळी किसून घ्यायची आहेत. हे बघा, हे पहा सर्व आपले रताळी किसून झालेली आहेत व्यवस्थित. आता इथे बघा गॅसवरती मी नॉनस्टिक कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये मी 3 चमचे तूप घालून घेते. हे पहा तूप वितळल्यानंतर आपण सर्वात प्रथम हे ड्रायफ्रूट्स आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत तुपात. हे पहा 2 ते 3 मिनिटं असं परतून घ्यायचं. जरा गुलाबी रंगावर झालं की आपण असे काढून घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट्स. आता आपण ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. हे पहा ड्रायफ्रूट्स आपले चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये त्याच तुपामध्ये हे आपण किस टाकायचा आहे याचा रताळ्याचा. हे पहा त्या तुपामध्ये आपण हा किस असा ना परतून घ्यायचा आहे. हे बघा मगाशी 3 चमचे तूप टाकलेलं, आता वरून 1 चमचा असा मी तूप टाकत आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा मगाशी मी कसं त्या डब्यामध्ये उकडताना ना पाणी टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे बघा हा किस आहे ना आपला मस्तपैकी असा व्यवस्थित ड्राय झालेला आहे. ना तर मग कसं पाणी झालं ना तसं जास्त ती रताळी आपली शिजतात आणि मग एकदम असं त्याचं लपलपीतपणा होतो जास्त. हा बघा मस्त झालाय असा दाणेदार आणि असा रवाळ असा आपला शिरा मस्त होणार आहे. तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने, अशी पद्धत वापरून तुम्ही करून बघा. हे पहा या किसामध्ये तुम्हाला दिसत असेल कुठेही असे धागे वगैरे नाही दिसणार आहेत तुम्हाला. हे बघा जवळून बघा तुम्ही, अजिबात नाही, कारण तशी मी रताळी पण तशीच निवडली, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही हा असा शिरा करू शकता. आणि बघा थोडासा असा गुलसर कलर आलेला आहे. गुलसर कलर आला 5 ते 6 मिनिटं आपण असं परतून घ्यायचं चांगलं तुपामध्ये मध्यम गॅसवरती. रताळी ना तुपामध्ये मी अशी परतते ना, इतका सुगंध मस्त येतोय ना, खूप छान येतो एकदम. कारण रताळं कसं थोडंसं गोडूस असतं ना ते, त्यामुळे त्या तुपामध्ये आपण असं परततो तेव्हा एकदम मस्त सुवास दरवळतोय घरात, खूप छान वाटतंय. हे बघा 5 ते 6 मिनिटं असं परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये हे बघा 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आणि परत असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघा कुठे अशी गुठळी राहता कामा नये, चांगलं असं शिजून घ्यायचं आहे आपण. हे पहा दूध टाकल्यानंतर असं चांगलं परत आपण असं व्यवस्थित असं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण जरासं कमी होत आला ना दूध टाकल्यानंतर काय मग त्यामध्ये आपण अशी साखर टाकून घ्यायची आहे.
साखर टाकल्यानंतर असं चांगलं परत असं परतायचं आहे. हे सर्व करत असताना गॅस आपण मध्यमच ठेवायचा आहे. मध्ये मध्ये जर तुम्ही गॅस फास्ट केला तर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. आता ही कशी मी नॉनस्टिक कढई घेतली त्यामुळे कसं कुठेही लागत नाहीये खाली. सहसा ही आपण असं करतेवेळी आहे ना शिरा वगैरे तर नॉनस्टिक कढईच घ्यायची आपण, नसेल तर तुम्ही स्टीलची कढई वापरली तरी चालेल. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे पहा सर्वात शेवटी आपण पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. हे बघा, हे पहा आपल्या रताळ्याचा शीरा बनवून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून टाकूया. हा पहा नवरात्री स्पेशल रताळ्याचा मऊ लुसलुशीत असा शिरा, पौष्टिक असा शिरा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मग काय यावेळेस तुम्ही नवरात्रीला माझ्या पद्धतीने रताळ्याचा शिरा करून बघणार ना? चला तर मग आपण आता बघूया. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.